4 दिवस, 5 दिवस, 10 दिवस, 11 दिवशी म्हणणार तुझं तू बघ.
सुटला.
गाड्या सुटल्या आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला.
लढत चालू आहे. कोण होत या ठिकाणी एक नंबरचा मानकरी?
काही क्षणाचा उदे पळ्याल मथुर, आल्याल बक्या, अतिशय सुंदर आल्याल बबलू, पळ्याल दिलपा, लढत झाली.
लढत चालू. लढत.
इशारा हातवर करून देतो या जावा पंच, तुफानी धावतोय सरपंच.
पब्लिक हायो करतोय जागे गेम चेंज, तुफानी धावतोय सरपंच.
आणि बबलू त्याचा बक्षीस घेऊन जा.
वर करून देतो या जावा पंच, तुफानी धावतोय सरपंच. पब्लिकिंग हायो करतोय जागे गेम चेंज, तुफानी धावतोय सरपंच.
शुभम भगवान चव्हाण याच्याकडून या ठिकाणी बबलू चाचाला 501 रुपयाचा बक्षीस आहे.
हॅलो,
मोरे सरकार.
ज्यांनी.
मोहिल शेट धुमाल हाय नंबर 1 छकडेवाला.
शेट छोटा मला करनाव, जीव लावतो सरपंचाला.